Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
भाजप पनवेल शहर उपाध्यक्ष युवा नेते केदार भगत यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा. केदार भगत मित्रपरिवार, सह्याद्री मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने युवा चषक व चिखले शाळेत अन्नदान वाटप केले. गीतांजली भगत, निकिता पाटील, वर्षा पवार, सचिन भगत, सुमित दसवते, भावेश शिंदे, फिरोज शेख, चिन्मय भगत, योगेश साळवी, नितेश भगत, संतोष वर्ताळे, ब्रिजेश बहिरा, रवी परचे, संकेत दसवते, सचिन जाचक, हर्षद गडगे आदीसह अनेक मंडळीने मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
एक साथ बर्थडे सॉन्ग शुरू कर. Many many
नमस्कार, मी केदार सुरेश भगत, भारतीय जनता पार्टी पनवेल शहर उपाध्यक्ष. माझ्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी पनवेल शहर, केदार भगत मित्र परिवार, सह्याद्री मित्र मंडळ व एन्जॉय बॉईज ग्रुप यांनी युवा चषक 2024चे आयोजन केले होते. युवा चषकमध्ये कोळेश्वर कोळीवाडा या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. तसेच नवनाथ मित्रमंडळ परदेशाळी यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच मालिकावीर म्हणून महेंद्र पाटील यांना सायकल देण्यात आली व वाढदिवसानिमित्त केदार भगत मित्र परिवाराने चिखली येथील शाळेमध्ये 600 विद्यार्थ्यांना अन्नदान वाटप केले. याच्यामध्ये माझ्या मित्रपरिवारामधील गीतांजली केदार भगत, निकिता पाटील व सुमितदादा दसवते, फिरोजदादा शेख, सचिनदादा भगत, नितेश भगत, चिन्मय भगत, यज्ञेश पाटील, संतोष वर्तळे, भावेश शिंदे, शेषनाथ गायकर, योगेश साळवी, संकेत दसवते अशा प्रकारे सर्वांनी सहभाग घेतला व हा कार्यक्रम तेथे पार पडला. मी सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.